नांदेड वागडा शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रभाग क्रमांक दोन तरोडा परिसरातील उमेदवार कोमल रोहन कांबळे, बलवंत बालाजी तेलंग, नसीम अहमद मोहम्मद खान पठाण आणि माणिक उर्फ वीरेंद्र देशमुख यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास पक्षाचे शहर अध्यक्ष व माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार अविनाश घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट मोहम्मद खान पठाण, माधव पावडे, एन सी पी युवक शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांच्यासह पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करताना परिसरातील नागरिकांना आवाहन केले की शहराच्या सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नेहमीच जनहिताला प्राधान्य दिले असून आगामी काळातही विकासकामांना गती देण्यात येईल असे वक्त्याने सांगितले. संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानंतर प्रभाग क्रमांक दोन मधील विविध भागात भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक सहभागी झाले होते. रॅली दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन व रॅलीमुळे प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडणूक प्रचाराला अधिक वेग आला असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
प्रभाग क्रमांक दोनच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. येताना प्रभाग क्रमांक पाचच्या कार्यालयाचे उद्घाटन झालं आणि आता आपण बघितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसला प्रतिसाद मिळतो आहे. विरोधकाच्या पायाखालची वाळू आता घसरत चाललेली आहे आणि ते स्वतःला फार मोठं समजत आहेत. ते प्रत्येक ठिकाणी सांगायला लागलेत की सगळे मिळून माझ्यावर टीका करतात. आम्हाला टीका करायला कोणावरही वेळ नाही. चोराला चोर म्हणलं तर कोणाला वाईट वाटत असेल तर त्याला आमचा नाही इलाज आहे. महा नांदेड महानगरपालिका क्षेत्रातल्या सगळ्या जागा बिल्डरच्या घशात कोणी घातल्या त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आपोआप टीका करायचं कमी होईल. आम्ही टीका कस करत नाही. आम्ही विकासावर मत मागणारी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहोत. परंतु गेल्या पंचवीस वर्षात तीस वर्षात जे काही दिवे लावले ते समोर आहेत. जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलं राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा आम्ही उभा केला. होय, मग कोणी केला? काँग्रेसने केला का भाजपने केला? एखादा व्यक्ती दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं तो पक्षापेक्षा मोठं दाखवण्याचा जो हा प्रयत्न आहे, ही भारतीय जनता पक्षाची मंडळी ओळखून आहे. नांदेडची भाजप ही प्रायव्हेट लिमिटेड भाजप झालेली आहे, त्याच्यामुळं त्यांना लोक कंटाळले, म्हणून त्यांची ती नेहमीची चाल आहे की भावनिक व्हायचं, माझ्यावर टीका करायलेत. आम्हाला वेळ नाही कोणावर टीका करायला, आम्ही टीका करणार नाही, पण वास्तव लोकांच्या समोर आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आदरणीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वात, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, अशोक चव्हाणच्या नेतृत्वात नांदेडचा विकास झाला असंही भाषणात म्हणाले.
देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर पूर्ण भाषण ऐकलं तर ते म्हणाले की सत्तर वर्षामध्ये डासाचं जे साम्राज्य झालंय नांदेडमध्ये ते पण दूर करायचे आहे. मग याचं क्रेडिट हे अशोक चव्हाणांनी घेतलं पाहिजे ना, आणि हे मुख्यमंत्रीच म्हणालेत. त्याच्यामुळे डासमुक्त नांदेड करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्री महोदयाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न करेल.